तासगाव स्पोर्ट्स फाउंडेशनची फ्रेंच बॉक्सिंग सवाते राज्यस्तरीय स्पर्धेत नेत्रदीप कामगिरी. सवाते असोसिएशन ऑफ इंडिया फेडरेशनच्या मान्यतेने व सावते असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या राज्य संघटनेच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा सवाते असोसिएशनने सातारा वाई येथे आयोजित केलेल्या फ्रेंच बॉक्सिंग सवाते राज्यस्तरीय स्पर्धेत तासगाव स्पोर्ट्स फाउंडेशनचे खेळाडू नेत्रदीप कामगिरी करून यश संपादन केले. यामध्ये Suyash Suryakant Devkule gold medal, Aryan Pramod Patil gold medal, Aarav Lahu Lugade gold medal, Shri Laxman Dudhal silver medal, Kumari Simran Suryakant Devkule silver medal, Kumari Aarohi Atul Mane Patil silver medal, Vishwajit Subhash Maharnur bronze medal, Kumari Archita Ankush Mane bronze medal, Adhiraj Atul Mane Patil bronze medal. सदर विजेत्या खेळाडूंची पंजाब राज्यात चंदीगड येथे दिनांक पाच ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेकरता महाराष्ट्र राज्य संघातून निवड झाली आहे. या यशाबद्दल तासगाव स्पोर्ट्स फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विश्व विक्रमवीर राष्ट्रीय प्रशिक्षक सूर्यकांत देवकुळे, प्रशिक्षक राष्ट्रीय खेळाडू सुयश देवकुळे, महाराष्ट्र राज्य संघटनेचे अध्यक्ष पी एस I Shyam Rakshe यांनी सदर खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.